We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Good tidings we bring to you and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year.
नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. तर 2 दिवस झाले मला तब्येत बरी नाही आहे, आवाज बसला आहे, त्यामुळे ब्लॉग नाही करत होती. सो आज मी एक रेसिपी केली आहे tisryache sukhe म्हणून, तर तुम्ही नक्की बघा. आणि आज दिवसभरात काय काय होतं आहे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा.
तिसऱ्याच्या सुक्यासाठी हे एक वाटी ओलं खोबरं आहे, थोडीशी हळद आणि चिंच घातलं आहे मी. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे एक चमचा, एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 रफली चॉप केलेले हिरव्या मिरच्या. आता हे सर्व यात घालायचं आहे आणि छान प्रकारे सॉटे करून घ्यायचं आहे आपल्याला. बरं, या तिसऱ्यांना मी मीठ नाही लावलं आहे. इथे आपला कांदा बऱ्यापैकी भाजला गेला आहे. आता आपण यात तयार केलेलं जे वाटण आहे ते घालणार आहोत. थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण की त्यात तिसरे घातल्यानंतर ते शिजवायचे आहेत, त्यामुळे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. इथे मी हे तिसरे घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आता एकजीव करून छान प्रकारे शिजू द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता तिसऱ्याच्या सुक्याला छान प्रकारे उकळ आलेली आहे आणि इथे मी आता कोथिंबीर भुरभुरते. इथे आपली ही डिश तयार आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा.
काही दिवसांपूर्वी मी एक ब्लॉग बनवलेला, AdSense pin मिळालेला मला म्हणून, आणि त्यानंतर एक फक्त राहिलेलं ते म्हणजे ॲड्रेस अटॅच करणं, आणि जे खरंच इझी होतं पण मला कळलं नाही, कारण की मी पण नवीनच आहे या क्षेत्रात, त्यामुळे माझ्याकडे असं कोण नाही आहे की जो मला सांगेल. आणि मोठे मोठे यूट्यूबर्स मला नाही सांगत की कसं करायचं, काय करायचं, आणि खूप इझी होतं पण मला नाही कळालं. तर पेमेंट जर काय प्रॉब्लेम होता ते सांगते की जे पेमेंट जी असते बघा, ती पेमेंटवर मी तुम्हाला सांगत होती की ते पैसेच दिसत नाही आहे. तर तिथे ना एक ऑप्शन होता, मी ते स्क्रीनवर दाखवेन तुम्हाला. तिथे एक ऑप्शन होता की US dollar आणि एक यूट्यूब डॉलर असं काहीतरी होतं. तर मी आहे ना US डॉलरच बघत होती आणि US dollar जे दाखवतात ते म्हणजे तुमचं अकाउंट दुसरं कशात असेल, म्हणजे ब्लॉगर वगैरे हां अशा वेबसाईटमध्ये असेल तर त्याचे पैसे तुम्हाला इथे दाखवतात. आणि यूट्यूबचं तुम्हाला त्याच्यातच ऑप्शन येतं यूट्यूब म्हणून, ते क्लिक करायचं आणि मग खाली पेमेंट्स तुम्हाला तिथेच ऑप्शन येतं की पेमेंट इथे अटॅच करा. सो इतकं सिम्पल होतं की मला कळलंच नाही, पण फायनली ही ट्रिक कळाली आणि आजच मी माझं बँक अकाउंट अटॅच केलं आहे फायनली. आता जेव्हा $100 होतील तेव्हा मग सांगेनच तुम्हाला. माझी फर्स्ट पेमेंट आली की तुम्हाला तीही सांगेन किती आली काय आली. आणि हो, सो मी आज हॅप्पी आहे की माझं फायनली बँक अकाउंट अटॅच झालं आहे. सो हां, पुढे काही मी शूट नाही केलं. हे आम्ही शेकोटी पेटवलेली तेव्हा हे असं झाडांमधून असा धूर आलेला. बरं, हा व्लॉग मी इथेच एंड करते. हा एकदम छोटासा व्लॉग आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.